जमलेले सर्व दिव्यांग आधार संघाचे सदस्य बंधू आणि भगिनींनो व इतर पदाधिकारी, सर्व दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र संपर्क प्रमुख जाधव सर आणि सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आपण गेले दोन दिवस उपोषण करत आहोत. आज आज तिसरा दिवस आहे. तर आपलं उपोषण कशासाठी आहे हे आपल्याला मागणी या संघटनेच्या वतीने वाचून दाखवलेले आहे. आणि गेले आपण प्रत्येक वेळेस व्यवहारात बघतो, एस टी खात, परिवहन खातं असेल, समाज कल्याण खातं असेल किंवा कुठं ना कुठं आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात. शासन नेहमी जी आर काढतं, परंतु अंमलबजावणी केली जातच नाही. मात्र या जी आरसाठी आपल्याला संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर यांनी शब्द दिलेला आहे की आपण या मागण्यांसंदर्भात एकजूट राहून एकीने आपलं आंदोलन हे कडीला न्यायचं आहे आणि सरकारला जाग आणायची आहे. यासाठी आपल्या सर्व सदस्य बंधू आणि भगिनींनी एकच निश्चयाने त्यांच्या पाठीमागे खंबीर राहून त्यांना साथ द्यायची आहे आणि आपला पाठिंबा कायम राहू द्यायचा आहे. आणि सरकारला ची कान उघडण्या केल्या कान उघडणे केल्याशिवाय किंवा सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडल्याशिवाय आपल्याला इथून हालायचं नाही आहे. हे सर्वांनी एक एका दिलाने एक शब्द ध्यानात ठेवून कार्य करायचं आहे आणि सर्वांनी त्यांच्या पाठीमागं पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.